कानात किडा गेल्यामुळे घाटी हॉस्पिटलमध्ये आलेल्या रुग्णांवर उपचारासाठी उशीर झाला. त्यामुळे रुग्णाचे नातेवाईक आणि डॉक्टर यांच्यात गुरुवारी मध्यरात्री एक ते पहाटे चार दरम्यान हाणामारी झाली. त्यामुळे घाटी रुग्णालयात एकच गोंधळ उडाला होता.
कानात किडा गेल्याने प्रचंड वेदना होत आहेत, मला येऊन पंचेचाळीस मिनिट झाले, असे रुग्ण तरुणी म्हणाली. त्यावर कानात हत्ती किंवा डायनासोर तर गेला नाही ना? दहा मिनिटे थांब, असं डॉक्टरांनी सुनावल्याचा दावा रुग्णाच्या नातेवाईकांनी केला. नातेवाईकांनी बेगमपुरा पोलीस ठाण्यात दोन डॉक्टरांच्या विरोधात उपचाराला नकार दिल्याबद्दल तक्रार दिली. शुक्रवारी दुपारी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्याकडे तक्रार करून डॉक्टरांवर कठोर कारवाईची मागणी केली. या प्रकरणाच्या चौकशीसाठी घाटी प्रशासनाने तीन सदस्यांची समिती स्थापन केली आहे. रुग्णाच्या नातेवाईकांनी ई एन टी तज्ज्ञ डॉक्टर कल्याणी उगले आणि डॉक्टर मयूर पाटील यांच्या विरोधात उपचारास नकार दिल्याप्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे यांच्याकडेही कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी या प्रकाराची चौकशी करण्याची स्त्रीरोग प्रसूती विभागाच्या प्रमुख डॉक्टर श्रीनिवास गडप्पा यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. चौकशीनंतर दोषींवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं डॉक्टर सुक्रे यांनी सांगितलं आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.